हाय सगळ्यांना. तर दुपारचे दीड वाजून गेले बघा आता. आणि म्हणलं थोडंसं चला व्हिडिओ घ्यावा. दुर्गा पण लय किरकिर करते सकाळपासून. दुर्गा आणि मीच घरी. राधा आली होती मगाशी शाळेतनं, आली अशी ट्युशनला गेली, त्याच्यामुळे अजून जास्त रडायला लागले. दुर्गा सारखी दुकानला पळते, असं वैताग देते ना, जीव नुसता पिसळून टाकते बघा. आणि माझं चाललंय आपलं घरातलं किचनमधलं थोडं थोडं काढलं होतं मी सकाळपासून पसारा घरातला, खराब झालेल्या डब्या भरण्या ह्या अशा नाही का घ्या, अशी किचन सगळं धुवून घेतलं, खिडक्याही धुवून घेतल्या. खिडकीला लय जाळी झाली होती, ती पण धुवून घेतलं पाण्याने. आणि गॅस घासला आणि आता फरशा पुसायच्यात, बाथरूम घासली, थोड्या साड्या होत्या त्या धुवून टाकल्या आणि बाकीचे राहिलेले कपडे ते पण धुतले, गादीची खोळी धुतली. आणि आता हे भांडाचा पाळा घासायचा, भरण्या आहेत मोकळ्या केलेल्या, खराब झाल्या त्या काढल्या होत्या, भांडे आहेत थोडीच, मग भरण्या ही जास्त डबल आहे. घेतलं सगळं आवरून घेतलं. हे माळवं पण ठेवून घेतलं, टोपल्या माळव्याच्या बघा घासाय काढलं, हे पण घासलं, रात्रीच घासलं होतं. तर आता फरशी पुसायची राहिली. तर दुर्गाला मी दुकानातनं फ्रुटी आणली प्यायला, सकाळी मगाशी कॅडबरी आणली. पोरगी दुकानालाच पळते, काहीच करू द्यायना. दार उघडलं की दुकानाला पळते. आता बाहेर एवढं तेवढं काहीतरी टाकायचा कचरा ही गोळा करायचा म्हणलं की यावं लागते, लगेच सटकते हातातनं. आणि दार लावलं की मोठ्याने रडते, दार लावूनच काम करावं लागतं. इकडं मुलांचे कपडे धुवून टाकलं, सकाळी आंघोळ्या हे केलेले ते वाळतात. आणि इकडं शाळेचे कपडे, सॉक्स हे सगळं असं बघा. आणि सकाळी झाडून घेतलं होतं हे. तिकडं गोदडी कालची तर अजून वाहते या. आणि गादीची खोळी बघा, ती पण मी सकाळी धुतली. कोणी कोणी खोळी म्हणतं, कोणी कोणी खोळी म्हणतं, काय पण म्हणतात. आणि इकडं थोड्या घातलेल्या साड्या होत्या, तशाच साचवून ठेवल्या होत्या, त्या साड्या धुवून टाकल्या दोन तीन दोन चारच बघा कपडे हे. आणि ते जे लागत नाही ते कपडे काढल्यात बाहेर ते दिवशीच, ती पण त्या एका काकांना द्यायच्यात बघा. ते रजया चटई सगळं शिवून देतात, त्यासाठी मी एका ह्यात बांधून ठेवल्यात. तर ते अजून काका काय आलं नाहीत. आणि ह्यांनी पण अजून सकाळपासून बाहेर गेलात, आलं नाहीत. ओम तर शाळेमध्येच आहे, म्हणून आपल्या कामाच्या नादी लागली. काल आम्ही देवाला पण गेलतो भिगवणच्या पुढं, काय कुठलं तरी गाव आहे बघा, पिपळं. ते देव कुठला आहे ते ध्यानात नाही माझ्या, पहिल्यांदाच गेलतो ना त्याच्यामुळं. तिकडं पण पाया पडून आलो मॅडम, आम्ही सगळेजण गेलतो. हाय का थंड नाही ना, थंड नाही ते आणले हाय का नाही. नुसती मम्मीला वैताग देते, वैताग. हा सारखी चल ना चल नाच करते, मम्मी चल ना चल ना दुकानला चल ना. दुकान जवळ आहे तिला डोक्याला ताप झाला.
आणि बघा त्या दिवशी एक कमेंट आली होती, ताई तुझ्या गळ्यातलं हे मंगळसूत्र खरं आहे का सोन्याचं आहे? तर माझ्या गळ्यातलं काही मंगळसूत्र खरंच नाही, हे खोटं आहे बघा. मला आवडतं म्हणून मी घातलं, मला आवडतं ड्रेसवर असं घालायला अधून मधून म्हणून मी घालते. तर भरपूर दिवस झालं मी गळ्यातलं बघा मंगळसूत्र वापरते, फक्त आंघोळ हे करताना बघा काढून ठेवते, असं पाण्यात भिजवत नाही. आ हां संपलं. मग पाण्यात भिजवलं ना, थंड पाण्यात भिजवलं तरी ह्याचा कलर जातो बघा. असं हे अशा पळ्या कोण कोण डोरलं पण म्हणतं, अशा आहेत. अजिबात कलर जात नाही, पाण्यात नाही भिजवलं बघा. कुठं चालली इकडे? थोडं दार रिकामं उघडं दिसलं की पळती बाहेर. त्या आजींच्या घरी पण जाते, थांबते, लगेच रडत येते. इकडे दुर्गा इकडे. त्या आजींपाशी पण थांबत नाही. त्या आजी म्हणतात किती ग तुला मुलगी त्रास देते. आता शेजारी राहतात त्या नवीन तयारच राहायला, त्यांच्या घरी आजी आहेत बघा, त्यांच्या सासूबाई. दुर्गा इकडे, दुर्गा गेली गेली. आता काय खरं नाही, एकतर हातपाय गळडतात, त्याच्या मागं पळू वाटत नाही. परवा रात्रीच सलाईन लावून आलो होतो बघा, लय डोकं ते दुखत होतं, दिवसभर सहन केलं तर गोदडं धुतलं होतं. आली बघा, ती पण चेष्टा करते. इकडला बोळीतनं जाते तिकडं झाडापाशी जाऊन लपते, इकडनं गेले तर तिथं लपली होती. आली इकडे का ग म्हशे, हा नखरं करते काय? चला आता मी फरशा पुसून घेते आणि तेवढा भांड्याचा पाळा घासते. तरी पण मला संध्याकाळ होईना अजून फ्रीज पण पुसायचा राहिलाय, करू वाटा नाही पण बळच करते. गोळ्या खायच्या सकाळच्या गोळ्या राहिल्या खायच्या, कामाच्या नादात विसरून गेले, म्हणजे ध्यानात होतं पण एक एक कामाला हात लागला की मग तर बायकांचं कसं असतं तेच माणूस करत बसतंय, असा विषय झाला. तर इथलं पण मी सगळं पसारा काढला होता, सगळं बाजूला घेतलं, धुतलं, पेपर टाकलं, पुसून घेतलं आधी. आणि हे गव्हाचं पीठ आहे ते सोडायचं राहिलं डब्यात, डबा घासायचा तिथं ठेवलाय. तर झालं एवढं करून निम्म अर्ध. दुर्गा इकडे. आणि हॉल पण आवरून घेतला रात्रीच. रात्री मी नऊ दहा वाजता हे सगळं काढलं होतं, पुसून घेतलं, सगळं स्वच्छ केलं, जे वस्तू लागत नाही ते गोळा केल्या आणि सगळं घराच्या जाळ्या हे काढल्या. गौरायाच्या गणपतीच्या टायमाला घरी स्वच्छ केलं होतं सगळं आणि ते पण केलं होतं. इथं काय एवढ्या जाळ्या बिळ्या काय झाल्या नव्हत्या, तरी पण आपलं कुठं कुठं होते ते काढून घेतली. हे सगळं कवारे धुतलं होतं ते पण सगळं हातरून घेतलं रात्री, एकदम स्वच्छ करून घेतलंय. तर तनिषा पण आली बघा पुण्यामध्ये. तर मला पूजाचा फोन आलता, तर ते पूजा म्हणली इकडे येते, एका दिवसाचा प्रश्न आहे. म्हणलं येऊ दे. मी पण धुणं भांडी काढल्यात केलंय, पण जाऊ द्या तिकडल्या घरी घट आहेत ना, त्याच्यामुळं इथं काय घट नाहीत. ए इकडे या, पळाले.
आता लय हातपाय ते घरटल्याने होतंय. त्या दिवशी दिवसभर डोकं हे दुखलं आणि परत संध्याकाळच्या टायमाला कुठं सहन होतंय, दिवसभर कसं तरी सहन केलं परवा बघा. आणि रातच्या आठ नऊ वाजता जास्त चमका निघायला लागल्या डोक्यातनं. मग दवाखान्यात नेलं, थंडीने ते वाजायला लागले, उलट्यान ते झाल्या. आणि तर त्या दिवशी पाच दिवस झालं तर कामाचा लोड आणि ते डॉक्टर म्हणलं कामाने ह्याने तसं झालं असं, अशक्तपणा आला आणि ते प्रॉब्लेम पण आला होता त्याच्यामुळं. तर मग सलाईन लावले, इंजेक्शनावर काय डॉक्टरने सोडलं ना इंजेक्शन देऊन. परत तिथं गेलं तर जास्त थंडी वाजून आली, नुसतं असा हातपाय थरथर कापत होतं. एकतर मला गोदडीन ते झेपत नाही धुवायला, त्यातनं पण मी पाच सात भागात धुतलं होतं सगळं मोठे मोठे कपडे. तर एक मोठी रग बघा त्यांनी तसल्या इकडं धुवून आणले होते, काय म्हणतात त्याला मला नाही माहिती, वॉशिंग मशीन असते ना कपड्याची मोठी, त्यातनं धुवून आणली होती. तर ते पण तिकडंच आहे वरच्या घरी. तर इथं काय पसारा काढला नव्हता मग तिथं ठेवली. तर ते पण आज आणायची, तिथंच ठेवली घडे घालून. चल इकडे, चल चल इकडे. तिची मोबाईलची सवय लय दिवस झाला मोडते ना मी, तिला मोबाईल नाही ना दिला दुकानला पळते, कसा तरी लपवून ठेवावा लागतो मोबाईल. आणि व्हिडिओच्या टायमाला मोबाईल काढला हातात दिसला की मोठ्याने रडते, बळच नादी लावावं लागते. तरी मी मोबाईल देत नाही तिला लय बघाय आजकाल. तर चला आता गोळ्या खाऊन घेते. आता किती उशीर झालाय, पावणे दोन वाजले. सकाळची गोळी खायची राहिली. ही मोठी गोळी दिसते का, ही एक, आणि पांढऱ्या कागदातली ही एक, आणि औषध रक्तवाढीचं बघा, औषध पण दिलंय, ते टॉनिक एक आहे बघा. आणि काय बोलू पण वाटत नाही, काय सांगू तुम्हाला आता, वैताग आलाय. दुर्गा माव तू खाचीन गोळ्या, इथं हिला गोळ्या हे काय दिसलं का नाही, ती डायरेक्ट पाकिट खोलती आणि गोळ्या काढत बसते. तिला एकलं जपून अशा गोळ्या ठेवाव्या लागतात तिला बघून बघा. कपाटात ठेवल्या होत्या, काढल्या होत्या. आणि आता देवीच्या माळा बघा लय मोठी यात्रा भरली. यात्रा म्हणतात का जत्रा, मला ह्यातला कधी कधी लवकर फरकच कळत नाही. तर तिकडं पण आम्ही संध्याकाळी पाया पडायला जाणार आहे, संध्याकाळी नाहीतर उद्या. अजून तर ह्यांचा तपास नाही यायचा, गेलं तर बाहेर काहीतरी काम आहे बघा. जेवलं पण नाही सकाळी, बळच चहा खारी खायला दिली होती गडबडीत, तसंच उपाशी चाललं होतं. त्यांना दिला नाश्ता थोडा करायला, गेला तर मॅडम म्हणते इकडे आहे का, आहे का कपाटात बसायला चालले. हो काकी यायला लागले आता. काकीचा फोन आलता का नाही मगाशी? पिहून काकी यायला लागलं. घट बसवल्यात मला तिकडं पाया पडायला जायचं आमच्या वरच्या घरी, ते पण जाणं आहे ना कामाने ह्याने. म्हणलं आपलं संध्याकाळी जावं, आज जरा एवढं तेवढं काम लवकर होईल, चार वाजता तर होईल. तर आता बसते ना इथं पिहून काकी तुला खेळायला येतात इथं. आकडे बाय कर, बाय कर की, बाय बाय. मी रडते म्हणा, मम्मीला वैताग देते सारखी, दुकानला पळती, लय पायाला बोलायला लागली, तिला नखरं करायला लागले. होय चल ना मम्मी, चल ना म्हण, अजून एकदा म्हण मम्मी चल ना म्हण. म्हण कुठं खावा आणायला म्हण, खावा आणायला.
काकी
काकी नाही, काकी येते म्हण, खावा आणाय चल मम्मी म्हण, खावा आणाय चल मम्मी.
काकी
बरं येते काकी, थांब यायला लागले.